होय, कुठं चालली एवढी नटून कटून? कुठं चालली का
कुठं चालली?
काय नाही, चालले शेतात.
हम्म, जा जा.
एवढा नटापटा करून?
कुठं नट्टापट्टा आहे?
बाई
आता थोडं तर नको का आवरायला?
हम्म, हा.
चल बाई, येते.
काय बाई,
कशी नटती बाई, शेतात जायला एवढं कोण नटत का?
हा
लालीन लिस्टी पण ती गळ्यात आणि साडी कशी घातली. खरं ही शेतातच गेली का?
बघ ना काय बाई नटून थटून चालली आणि काय तिच्या नखरे आणि काय, आणि ते माणूस पण कोणतरी चाललंय त्याच्या मागच.
हम्म.
अगो बाई काय खरं नाही बाई आता.
अग ह्यो तर बाई नाना हाय. आणि हे कसं आहे माहितीये का, बाया तिथं बुवा म्हणतात ना, तसं बाया तिथं नाना आहे.
अय्यो, आणि या नानाला, आणि या नानाची एक बाई आहे होय.
हं.
अगं ग ग या नानाने अख्खं गाव केलंय. काय नाना आहे बाई.
हम्म. अगं ते सोड, कुणाला साड्या घेऊन दे, कुणाला गिरण्या घेऊन दे, कुणाला लिस्टीप.
हा
अगं त्या बाईला तर एका त्या मनीला तर पार्लर खोलून दिलंय.
बाई, आणि काय नाना आहे बाई.
हम्म. कशाच काय लय आजकालचे नवरे बाई बिघडत चालल्यात, पण माझा लय सोन्यासारखा नवरा आहे बाई.
आणि माझा पण लय चांगला आहे बाई, त्याची तर अजिबात बायावर नजर नाही बाई.
हम्म, माझा नवरा तर हिरा आहे हिरा.
हम्म माझा तर बाई अजिबात बघत नाही, उलट म्हणत असं त्या बाया संग तू बोल, बोलत सुद्धा नाही बायांच्या सोबत.
हम्म, बायांसोबत बोलत नाही, मागच्या गल्लीत गुल्लू गुल्लू करत बसतो रात्री आठ वाजता.
मग काय? आणि तू काय सांगा ती, तुझा नवरा काय माहित नाही का
काय करतो माझा नवरा?
तुला? माहिती आहे का तुझा नवरा काय करतो? त्या गावात एका बायाच्या घरी रोज जातो कशाला काय म्हणून म्हणे काय तर ती कामाला नेतो शेतात.
उग काय बी खोट बोलू नका, तुमच्या नवऱ्याच्या आखी कुंडली आहे माझ्याकडं.
तुझ्या नवऱ्याची अख्खी हिस्ट्री आहे.
हा, जर खोलाय लागली ना तर अशी ही होईन.
हा, आणि तुला दाखवली ना चक्कर येते, दाखवते ना तुला, तुला डायरेक्ट लफडच धरून दाखवते तुझ्या नवऱ्याचं.
काय दाखवताय, दाखवा बरं. हा, उग काय पण म्हणू नका, माझ्या नवऱ्याचं लपड बिपड नाही हा, मी आताच सांगते.
तू हा मग तुला तेच सांगते, तू कसं काय माझ्या नवऱ्याचं म्हणते मग?
मग हाय त्यांना शांतबाई ठेवली.
आणि तुझ्या नवऱ्याने कांताबाई ठेवली.
गा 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 बरं तुझ्या नवऱ्याचा माझ्यावर डोळा आणि माझ्या नवऱ्याचा तुझ्यावर डोळा असं म्हणायला लागली.
हा, तुला माहितीये का? तुला माहितीये?
काय म्हणायला, काय म्हणायचंय तुला?
मला म्हणायचं अगं त्या कांताबाई संग मी पाहिलाय तुझा नवरा. मग
होय, मी तर तीन जणींबरोबर पाहिलंय तुझ्या नवऱ्याला. विचार कर किती लपडे बाज आहे मग.
तू हाय का तसा तीन जणी ठेवायला? तू सांगायला लागली मला.
हा बरोबर आहे, तेवढी लायकी पाहिजे ना, खिशात नाही मनी तर कशा लागतील सतरा जणी माग.
तुझा नवरा पाय मग लोकांना नाव ठेवू.
माझा नवरा मस्त चांगला आहे, तुझाच नवरा बघ काय लायकीच आहे ते.
हा, तुझ्या काय लायकीच आहे बघ, त्याची लायकी जाऊन बघ कसं तो आताच भेटेल तुला त्या बायाजवळ.
हा थांब जरा. हा हा बघू की तुझ्या लायकीच आहे का माझ्या लायकीच आहे. मी बघते ना माझ्या नवऱ्याला, पहिले स्वतःचा नवरा सांभाळ.
हा,
आली एवढं गल्ले गल्ले काय लोकांच्या बायाला नाव ठेवत बसती.
आणि ते नको सांगू तुम्हाला गल्लो गल्लो करायला.
हा
तूच येते माझ्या घरी लोकांचे धुणे धुवायला, अख्ख्या गावाचे तू धुणे घेऊन बसती.
कोण ग? तूच बोलवून घेते.
हा
हॅलो ये गल्ले गल्ले कराय कोणी नाही.
ये गावाचे धुणे धुवायला माझ्याकडं जाऊन बघ तुझ्या नवऱ्याला.
हा आता पोरगी चांगली चांगली चालली होती शेतात तर तिला नाव ठेवत होती.
तूच ठेवत होती.
कोण?
तुला तर त्या नानाच्या फार सगळे धुणं धुवायची सवय, इकडे गेला आणि तिकडे गेला सांगती.
त्या नानाला नको सांगू, नाना किती बायातलाय मला माहितीये ना, त्याला नुसत्या बाया लागत्यात.
मग तुला माहिती आहे, तुला माहिती म्हणून तर मग तुला सांगत होते.
हा अग हा तुझाच नवरा हिंडतो, तुझाच नवरा हिंडतो नाना बरोबर, म्हणून तर त्याला बी बायांचा नाद लागलाय.
तर तू म्हणे लय बाई नाना असं हिला हे घेऊन देतो, तिला ते घेऊन देतो, आणि तुला काय एवढ्या खबरी?
बघ अग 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 तुला घरात बसून काय कळतंय?
माझ्या नवऱ्याला एक सुद्धा बाई नाहीये.
जरा बाहेर फिर मग कळन किती गुण उधळतो.
आणि तू तू फिर जरा बाहेर
माझं लय लक्ष आहे. हा
असं ना काय हो नाना,
काय हो नाना?
तुमच्या नवऱ्यात धुनत हो ना, माय काय धुनत होता?
अहो तुम्ही आहेच
आणि तुमचं काय धुणं?
काय कोणच्या बाईच्या?
तसलं, गेलता ना त्या बाईच्या माग आता त्या पुरीच्या.
अरे तुम्हाला लाज वाटतं की मी मा वावरात पाणी लावायला गेलो ऊसात?
आम्हाला माहिती आहे, तुम्ही नका सांगू कुठं गेलते आणि काय गेलते.
काय पण मग तुम्हाला माव काय करायची? तुम्ही माव नाव काय घेतलं आता? काय कारण तुमचं माव नाव घेतलं
नावाचं काय म्हणजे?
काय काय
हा
काय?
घेतलं म्हणजे? हा ही डायरेक्ट
तुमच्या दारात, तुमच्या दारातून गेलो का? रस्त्याने गेलो ना, रस्त्याने गेलो.
मग आमच्या दारातून गेले म्हणून आम्ही पाहिलं ना.
रस्ता का तुमच्या बापाचा आहे का? का तुमच्या नवऱ्याने खरेदी केलेला आहे?
मग आमच्या वाडग्यातला रस्ता आहे तो, आमच्या वाडग्यातला आहे म्हणून बघितलं.
तुमच्या वाडग्यातला तुमच्या वाडग्यातला संबंधच नाही तो रस्ता, सगळे मिळून आहे.
सगळं मिळून आहे. मग ती बाया पुढे गेली.
बरं तुमचं तुमचं नाव घेतलं काय बिघडणार आहे तुम्ही माझं?
बरं ती जाऊ दे, मी काय बी करणार आहे?
हा मग घेतलं नाव, काय म्हणणं आहे तुमचं?
तो नवरा काय दादा आहे का? तो तू घेतलं नाव आणि दुनिया भानगडी म्हणतो
हा मग हायच तुम्ही तसलं लपडेबाज, जिथं बाई दिसल तिथं वास काढत जाता.
का? तुमच्याकडे आलो कधी?
हा
आमच्याकडे
तुमच्याकडे आलो
येऊन तर बघा की.
यायची ताकद आहे का तुमची?
आणि मग कशाला
हा
हा
तुमच्या नावाचे बोबाटा करता घेण्या देण्याचा?
चपला खाली नाही आणायचं का आमच्याकडे आलेलं बघ.
ही ही बाई तुम्हाला नाव ठेवत होती.
हीच ठेवत होती, मी नव्हते ठेवत.
अगं तू ठेवत होते, तुझा नवरा बघ कसा लपडे करत हिंडतो.
अगं तू तू ठेवत होती. हा तुझा बघ, तुझा नाना सांगायचा नवरा काय करतो होता गावात.
हा माझा आहे नाना सांगायचं बाय, ह्या नवऱ्याची किती लपडी आहेत.
तुमच्या नादी लागणं म्हणजे आमची घालून घेणं. काय केलं त्याचं?
हा जा लय शान आहे. हा मावशी तुला तर आता बघतेच ग, माझ्या नवऱ्याला विचारते मग तुझ्याकडे येते.
तुला बी बघते माझ्या आणि मी माझ्या नवऱ्याला विचारते आणि तुझ्या घरी घेऊन येते.
हा लपडेबाज नवरा आहे, लक्षात ठेव आधी.
बघ तू, तुझाच लपडे बस तू ठेव.
लागले का?
काय बाय बाई, माझ्याच घरी आली आणि माझ्याच नवऱ्याचं धुणं धुवून गेली.
कोणाचं आलो न मग काय गावात राहायचं होतं काय मला?
आले का तुम्ही? कुठं गावात दिवे लावले?
अरे गावात सगळे दिवस येत, लावायची काय गरज आहे?
दिवेच मग तुम्ही लावायला जाता काय?
अरे इजलेत का बघायला जातो?
तुम्ही खरं सांगा बरं मला, तुम्ही कोणत्या बायाकडे जातात?
आता काय झालं? अरे कोणच्या बायाकडे जातोय मी कशाला?
मग ती बाया कस काय म्हणत होती?
कोणची बाया म्हणली तुला?
ती बाया म्हणे तू नवऱ्याने तीन तीन बाया ठेवल्यात.
बाया ठेवल्यात?
हा
अरे मला काय उद्योग आहे का नाही तर?
नीट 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 खरं सांगा, जर का खरं निघालं तर पहा मग.
अरे खरं कस काय नाही का नाही तसं म्हणल्यावर.
मग ती कस काय म्हणत होती? ती एवढी भांडून गेली मला का तो नवरा इकडे जातो आणि तिकडे जातो आणि ही बाया आणि ती बाया येन.
आणि तीच ऐकत होती काय तू?
आणि मग कोणाचं ऐकायचं होतं तर तिथं येऊन इथं सगळं साऱ्या दुनियाच्या खबरी देते मला.
आणि मग तू नुसती खबरी ऐकाय का घरातलं नाही बघतायत काय तुला खबरी ऐकायपेक्षा?
आता तुम्ही जाता गावात
अरे असं काय?
मग हे असं करायला,
अरे तसं कराय कशाचं कोण आहे गावात?
मग मग ती कस काय म्हणली? ती म्हणली कस काय तुम्ही बाया तीन बायांसंग
तीनच म्हणली का?
मग आता असं दहा ठेवलं काय तुम्ही?
अरे काय बोलत तुला काय तुझ्या जिबीला हाडबीड आहे का नाही काही?
हाड म्हणजे हा तर म्हणजे तिने येऊन मला सांगितलं आणि वरून तुम्ही मला असं म्हणता
अरे पण तुला हे स- कस काय कळालंय असं मलाच काय समजा तुझं.
काय?
काय ताई, काय दाजी?
बैस आला बरं झालं तू.
मोबाईल फोडशील जरा नीट.
किती आहे असा लाखाचा आहे तवा? आठ हजाराचा घेतलाय चोर बाजारात.
अरे ती शेजारची बाया येऊन मला भांडली म्हणे याने तीन तीन बाया ठेवल्यात.
हा तीन तीन. अहो दाजी लाज वाटते का तीन तीन बाया ठेवता?
एवढी चांगली बायको असून यांनी तीन तीन बाया ठेवल्यात.
हा काय तर मला एक सांभाळले जाणार, तुम्ही दाजी तीन तीन आणि ही चौथी का? काही पहिली मग ते तीन.
अरे ही बाबा पहिली आहे. तीन कशाच्या
पण मला एक कळत नाही, तुमचा कलर असा तुम्ही एवढे तीन बाया कस काय ठेवल्या?
नाही नाही, त्या मग त्या बायका ना बॅटरी लावल्या तरी दिसत नसतील, इतके काळे असतील त्या.
म्हणजे काय त्या त्यांना कलरची गरज आहे का माणसाची गरज आहे?
बरं ते जाऊ द्या, तुम्ही मला नीट सांगा हे काय
काय सांगू आता तुला?
हा आता मला कळलं.
खरं का खोटं? नाही तर तुम्हाला बघा घरात येऊन देणार नाही मी.
थांब
नाही बा आपल्याला नाही सांगता येणार याच्यातलं काय.
ते बाया आता मी ती तिच्या नवऱ्याला विचारून आणि मी तुम्हाला विचारून खरं खोटं करणार आहे.
थांब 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 थांब
काय सांगायचं बोल
ग
थांब ना, मला दाजीच्या मोबाईलचा पासवर्ड माहिती ना. थांब.
आता. फोन तो माझ.
राहू दे
शेवंता, I love you जानू. शी.
गप ना.
अरे तो फोन इकडं बघ ना, तू तू अंबाव चाळला,
अच्छा तू त्यांना मेसेज केलता का?
अरे तिच्या मैत्रिणीचा असेल, राहू दे.
कोणाचा आहे हा?
तो माझा आहे आणि त्यांना मेसेज केलेला आहे.
असे होय. शी. हा थांब.
सगळी हिस्ट्री काढ बरं.
पारू, अगं पारू, पिऊ आपण सोबत दारू आणि मग मजा करू. वा दाजी वा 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 वा,
काय आहे हा, तुम्हाला लाज वाटते का काही?
अरे ते पेता पेता दिला असेल.
घरात एवढी चांगली बायको असून खुशाल बाहेर तोंड मारिता.
काय तुझं सुंदर रूप, किती दिसतेस तू छान, तूच माझी जान.
काय माणूस आहे बाई, निर्लज्ज माणूस हो.
तुला वाचता येतं ना, हिला लिहिलेलं असन, नीट वाच.
हा किती निर्लज्ज आहे हो माणूस.
अहो
हा
माझ्या ताईचं नाव मंगला, ही पारू, पारू फोटो वेगळा आहे. हो काय हो काय.
तुला कोण म्हणलं ही त्या बाई बरोबर?
ती शेजारची नाही का ती म्हणली, ती लक्ष्मी.
ती म्हणली मग चल बरं खरं खोटं कराय.
आणि मग म्हणजे ती म्हणली नाही, ती अख्ख्या गावात रोजच धुनत होती माझ्याजवळ येऊन, पण मग ती आज तुमचं पण म्हणली.
अरे ती दोन धुवायला ती मोकळी आणि तू ऐकून घ्यायला मोकळी, त्याच्यापेक्षा चल ना खरं खोटं करू.
पहा जर खरं निघालं तर तुम्हाला मी माझ्या भावाला सांगन गावात हाणाय मारायचं आणि हाकलून द्यायचं.
अरे खरं तर निघू दे, आधीच कुठं काही उद्योग करी ती.
चल रे दादा आपण सगळे जाऊन यांचं सगळ्यांना आज पितळाच उघडं करू, खरं खोटं करायला.
ह्यो बरा टापकला टाय मला.
बरं झालं तू आला ना, यांचं तर जरा बराबरीच करावं लागत. चल.
बघ तिकडे सोडली असेल.
तिच्याकडे गेले गप्पा माराय, माझंच मुलं धुणं काढते माझ्याच नवऱ्याला. बरं तिने सांगितलेलं खरं असेल तर काय करावं?
हा हॅलो, तू नको काळजी करू, मी आलो एक दहा पंधरा मिनिटात गावात.
हा तसंच काहीतरी.
बरं ठेवू का ठेवू का घरी आलोय आता. हा ठेवू का? Okay bye.
कोण आहे बाय? ओके, काळजी करू नको. आ
काय जोडीदार बिडदार आहेत का नाही? चेअरमन आहे का कोण आहे गावातला मी? हा
नावाला नुसतं चेअरमन आहे, मरणाचा लपडेबाज आहे तुम्ही.
लपडे वाच.
मग
ए काही लक्ष्मी तुला काही कळतं का नाही? काही तोंडाला असं काय बोलते तू?
माझ्या तोंडाला येईल ते नाही, माझ्या कानाला जे ऐकाय येतं ते मी बोलते.
मग कोण काय बोलला तुला?
हा कोण काय बोललं? मला त्या सविताने सगळं सांगितलंय, तुमच्या बाहेर कसे लपडे आहेत ते.
अरे काय असतं माहिती का, लोकांना आहे ना आपलं प्रेम देखत नाही म्हणून तसं म्हणतात. आपण एवढं प्रेमान राहतो म्हणून.
अगं बाई, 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 बाई. अगं बाई, ओ, किती प्रेम. कधी मला पाच रुपयाचा गजरा आणला का प्रेम म्हणे.
आता गाजरा कुठं काय आपल्या गावात?
खरं सांगा, हाय हाय का, हाय का लपड?
अरे नाही बाई, अजिबात नाही, तुझ्या शपथ नाही.
खरं सांगा, नाही तर मुर्दाच बसवीन आज तुमचा. खरं.
हा अजिबात नाही.
मग ती कश काय मला म्हणली?
ती कस काय म्हणली असेल बरं? पाहिलं नाही बसून मला कुठं.
त्या बोळीत कोणापाशी गुलगुलू बोलत बसला होता पिठाच्या गिरणीच्या तिथं?
अरे असतात काय काम कोणा संग काय?
चेअरमन आहे ना तुम्ही? मग चेअरमन बायांची कामं करतो का गड्यांची कामं करतो?
अरे कोणाच्या बरं समजा मी त्या गल्लीतून चाललोय, त्या बाईने हाका मारली, बोलवलं, चेअरमन मला एवढं काम आहे बापा, ग्रामपंचायत मधलं आहे, पंचायत समितीतले, बरं करतो म्हण म्हणाला म्हणजे
हा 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 हाय की चेअरमनची बायको, चेअरमनच्या बायकोकडे धाडायचं, जा बाई माझ्या बायकोकडं.
म्हणजे तिथून तुला मस्त तिला सांगायचं का जा माझ्या बायकोकडे विचार.
मग तिथं तुम्ही गुलुगुलू करत बसणार का?
त्याला ती पंचायत समितीचं काम होत तिचं घरकुलाचं.
कसलो खोट बोलताय धड. मला जर तुम्ही दिसला ना तिथंच उभ्या ना कापीन तुम्हाला.
हा आता परत त्या गल्लीत जाणारच नाही बाई.
त्या नाही कोणत्याच गल्लीत आणि गल्ली बोळात हिंडायचं नाही, थेट रोडनी हिंडायचं.
ए तसं कस काय?
कस काय म्हणजे?
रोडने कुत्रे मागा लागतं, रोडने गावातून जावंच लागतं याच्या त्याच्या घरी.
हो ग बाय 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 बाय.
होय कुठं बरं तू तुझ्या बायकोला समजून सांग बरं
ना ना तो आला. ए
हा
का.
काय
ज्ञानंदाने दुसऱ्याचे नाव घेते ती, मला मला बदनाम करायला नाही घरी.
अ
मी मी पाय धरतो गावात सगळ्या अशी म्हणते ती, हिला काय समजून सांग.
ए अरे काय तो डोकं परिणाम झाला काय?
अ ते काय पण म्हणतात, त्यांचं ना काय ऐकू.
येत हिला.
प्रतिष्ठित माणूस राव नाना,
अरे आत्ता म्हणली
मग मी काय करू?
असं कसं काय आम्ही सांगत?
मला.
प्रतिष्ठित माणूस बाया ठेवतो ते नाही कळत.
अरे पण तुला मा काय करायचे, माय उद्योग काय करते घेण्या देण्याचे?
अहो पण मी बोललेच नाही ना, ती सविता बोलली.
अरे ज्या तोंडाने खा आता मा तोंड मा.
ना ना मा नादी लागू नका. आणि मा नवरा, अहो ती बघा पहिलं तुमच्या समोर मला ही करायला लागलं.
ए चाल तोंड खाली कुठं?
अरे तू समजून मग ते समजून सांग राव त्यांना.
हा
अरे तुला घरचे दूर सोडून बाहेरचे काय दूर होती बसली मग?
मी कशाला धुणं धो, हे जातात तिथं सारखी हेलपटा घालत होते, आम्ही गप्पा मारत होतो तर काय माहिती कोण
हे भाड खाऊ किती जणी सांगत तीन तवा नाही दिसत आणि चाली लोक धुणं धुवायला.
ए ना ना जा झाला या नानाचा.
काय म्हणलं, काय म्हणले ते तुमचा तर आता
ए का ए लक्ष्मी ना
काय म्हणते, काय म्हणलं ना, काय म्हणलं ते?
अरे अरे तू म्हणल्यामुळं तो उद्योग केला सगळा.
आ होय आता उठा माझ्या बरोबर चला.
तू आहे ना तू उद्योग तू गप तू इकडे ऐक माझं, तू माझं ऐक ना.
मला मला नाही करणार असे फन दिसणार आले काय धपका गपगुना विचारा माझ्या बरोबर.
मी थाप करा. मी काय सांगतो ऐक, ते नाना रिकळ लावून तो नानाला काय ते म्हणली अशी काम नाही तर तुला ना काम.
हा माझ्या माझ्या बरोबर आता गपगुणानी ना त्या सविकडे यायचं, मला विचारायचंच आहे. चला चला, हा घाला चला.
तिच्याकडे बघू चल. अरे चप्पल तर घालून दिला का चेअरमन आहे का कोण आहे मी?
ती गावासाठी चेअरमन, माझ्यासाठी नाही. माझ्या जर नादी लागत आली का?
ए,
काय सांग मला. हा आले आले सांग
आलीच. हा
काय म्हणला वहिनी तुम्ही हिला? कुठं काय कोणाला मला लपड आहे कोणाचं?
काय म्हणले म्हणजे मी म्हणले आणि तू काय म्हणली बाई?
बरोबर आहे. मग ह्याची बी लपडे आहेतच.
आता हिला कोणी सांगितले माझ्या नवऱ्याच लफडे?
कुठं आहेत आपली?
मग तुम्हाला कोणी सांगितलं माझ्या नवऱ्याचं लपडे म्हणून?
घे.
हा हे म्हणतात की तीन तीन बाया ठेवल्यात. दिसतंय का ह्याच्याकडे बघून ह्याने तीन बाया ठेवल्या असतील?
परवा एकीनेच वाळून गेलो मी.
इकीनच घायला आलाय.
आणि हे म्हणतात तुम्ही तीन बाया ठेवल्यात म्हणून. हा होय
अरे तीन बाया ठेवायला तो एकीने मला परवा वाळून टाकला, बाराकडे उघड्या पडल्या माया, आणि तीन बाया ठेवायला मरण का मी?
अरे तो अंग तरी का तस होत माय जरा बरं अंग
बघा ना काही म्हणतात या बाया मकार.
अहो काय तुम्ही तुमचं तीन तीन बायांचं सांगितलं का तीन तीन बाया ठेवल्या म्हणून?
हा तुझं म्हणलं तर हाय बा.
बरी नाही चार म्हणली तू.
तुम्ही काय कृष्ण आहेत का काय सारा गावात लोन माग घेऊन येडायला? काय लाजतो बाई, काय खरं नाही.
बाया, तुम्ही काय हसताय हे, हे, हे करून? तुम्ही पण त्याच लायकीच आहे.
तुला मोठडच पोडीन.
मला हसला उचलू नका, नाही तर हिथच तुमचं काळ्याच निळा करीन.
काय
अरे घरात आपलं गपची भांडत झाला का इकडे
तुम्ही मला खरं सांगा
मी काय
माणसात नुकतं घालू.
काय आहे?
अरे काय नाही बाबा, ह्यो इथं याची काय हाल चालल्यात बघ ना.
म्हणतो वहिनी, हे घ्या काठी घ्या, काठी घ्या तुम्ही.
हे लोड नको कोणी.
ते मा भाव आहे.
हा
ही काय म्हणतात ना, गाई संग वासरू फ्री, तसं आमचं ही फ्री आहे.
माझा भाव होय, मा भाव काय फ्री आहे का?
मग कशाला बोलावलं ही?
हा कशाला बोलावलं म्हणजे?
दाजी, माझी दाजी.
अरे ही तुझा एक हे दुखत येतोय मला.
सकाळी मला त्या पोरा ऐका ऐका सकाळी मला त्या पोराने येऊन सांगितलं, वहिनी तुमचा नवरा ना गावात एका बाया संग बोलवतो, एक गिरणीवाली आहे, एक चहाच्या टपरीवाली आहे म्हणे, तिच्या घरी जातो, हिच्या घरी जातो.
हा
अरे त्याची तरी काय
आणि ते
असेल असेल असेल.
चूक आहे? द- थांबा अ, त्या
बघा तुमचाच भाऊ म्हणतो आसन म्हणून.
ताठळे हो, ताठळे हो.
माणसाची मला एक सांग, चुकी काय? दळण कोण दळून आणत?
आणता तुम्ही
दळण दळाय कोण आहे तिथं?
बया
बया. किरा कि- किराणा कोण आणत?
ती थांब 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 ओ थांबा.
तुम्ही
तिची गिरणीत तू गिरण खोलू लागत होता तिची कशाला खोल म्हणजे लय
काय तुमचं
माझं दळण गुतलं होतं.
बरं. ओ कुठं
दळणच गुतलं होतं का?
हा मग दुसरं काय गुतत?
खोलीत होता मग
अरे काय बोलतील का तू?
एक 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 मिनिट, एक मिनिट. ओ तुम्ही, तुम्हाला बघितल्यासारखं वाटतंय. तुम्ही तेच आहेत ना?
चेअरमन आहे मी गावातला.
अहो नाही, तुम्ही तेच आहेत ना त्या दिवशी त्या कांताबाईच्या अड्ड्यावर आलते? हा तेच आहेत तुम्ही, तेच आहेत. मी ओळखलंय ना तुम्हाला.
बघ बघ.
कोण आहे कांता?
कोण आहे कांता?
तुला नव्हतं म्हणलं होते घरकुळाचं घरकुळाचे कागद द्यायला गेलो तो.
आणि ती शांता कोण आहे?
हा
हा
कांता शांता
अरे
कोण आहे?
कांता कोण आहे?
त्या दिवशी डोकं तुय दुखत होतं का
घर
आणि तू
नाही?
हा
आता
कशाला गेलता रे तिथं?
मग गोळ्या मेडिकल कोणाचं आहे?
होय रे? तू कशाला गेलता तिथं? कांता शांता बघाय.
कशाला गेलता तू?
नाही, मी बाहेरून चाललो होतो ना असं स्कूटीवर.
हा कशाला गेलता
तू जाऊन दे, पण त्या पोराला बोलते मी, त्यांनी सांगितलं "ए, इकडे ये रे तू,
बरं तुझ्या इथं तिथं नजरा पडत्या त्या.
हा ये रे.
त्या बाई तिकडून चालला, इकडे इकडे चाल चाल.
हा कोण येतो, कोण येतो हरामखोर?
अहो हे ना माग संरक्षण आहे आमच्या दोघांच्या माग.
हम्म, ती दिसतंयच लोट ना गळ्यात म्हशी सोबत.
वागा तू उलट चांगलं आहे ना, त्याच्यामुळे तर माहिती झालं.
मस्त बरे
तू? तुझ्या भावाला बोलून घे, आपल्याला कामाला होईल.
आज का तो?
काय रे?
अरे गपकी जरा अंडोया. काय जरा म्हणता तुम्ही?
ए माझ्या भावाला काय म्हणतो तू असं?
हा
अच्छा अंड्यावरच भूक लागली म्हणजे अंड्याच म्हणणार काय?
हा
कोण्या म्हणेन त्याला मग?
म्हणजे एवढं चांगलं माझ्या भावाची तब्येत आहे काय कोणाची?
ए ती राहू द्या तब्येतीचं कौतुक.
आणि तू साळींदारासारखा दिसतो त्याचं
बघ ना तुझ्या भावाला किती क्रेडिट आहे.
ए थांब जरा. ह्यांची लपडी आहेत का?
हा.
कोणा मी म्हणलो का बाबा?
मानावरची लपडी आहेत.
मी तोंडाने म्हणलं तुम्हाला?
ए तू ते मामी बसलो तर येऊन नाही सांगितलं
मी काय म्हणलं? नानाची लपडीत म्हणलं
का? खोटं बोलत तू.
अरे तुझा मुडदा बसवला तुझा, अरे
स्पष्टपणे.
हा तू येऊन सांगितलं.
धडधडीत का खोट बोलतोय
अरे काय पाहिजे जिबीला हाड बी नाही बाबा, लगेच शिव्या द्यायला लागत या.
अरे तू येऊन सांगितलं मला
मग?
मग
का तुझा नवरा तीन तीन बाया संग आहे.
अरे बाय नाना नाना कळतो का? ही नाना आहे का त्यो नाना या?
अरे त्या नानाच्या आईला जाऊन सांगायचं आता सगळं.
हम्म.
आता तुम्ही विचारले तुम्हाला सांगणार ना, मी कायला गावाला सांगत बसलोय दावा.
मग तू तर आमच्या नवऱ्यांचं सांगितलं मग.
मी तसं नव्हतं म्हणलं. ही दोन नवरत ना तुमचं नानाच्या अंगात एक घातलं तरी नाण्यात का व्हायचं नाही म्हणलं.
हा
तर तुम्ही वेगळाच अर्थ काढताना मी काय करायचं?
अरे
काय तू
अरे तू दोन शब्द बोलून गेला पण आमच्या पाचरा करून टाकल्या ना, कुठं ठोकाय सारख्या सुद्धा नाही ठेवल्या.
इथं पाक आमचा संसार.
चूक माझी तर काय नव्हती, मी समजून सांगायला गेलो नानाचं असे नाही असं, यांनी घेतलं तुमच्यावर समजून, मी काय करायचं बरं?
अय,
अरे निमार ऐकलं आणि घेतलं घेऊन
बरं
आले नाना.
पळाले ना या.
ते सगळे
काय नाना,
अरे गप तुझ्या आईचा,
हा
ए नाना किती बाया ठेवल्या?
अरे गप तुझ्या आईचा,
ए नाना,
काय
अरे गप तुझ्या आईचा.
अरे काय नानाला काय नाना का
नानाच्या आईचं.
ए, तुझ्या आईचा तुझ्या आईचा तुमच्या आईला आता हे विषय सांगायचा वेळ झाली.
काय? हा
कशाला हो?
हा
हे पोरग बघा काय म्हणतंय.
जा मग, जा मग स्वर्गात. ती ती वर आहे.
हा स्वर्गातली
हा, म्हणून तर असे तुम्ही मोकार सुटल्यात.
तुमच्यामुळे आमच्या आम्हाला बोलणे खावं लागलं नाना इथं.
नानाच्या बायकोला सांगायला जाऊ आता.
बायकोच नाही मला.
हा गेली ना अशी.
म्हणूनच नाना सारा गावाच्या बाया येड्या करतो.
हा
अय, अय, मी काय म्हणतो ऐका दोन मिनिटं.
ए या पिशवी कुठून आणल्यात काय याला?
सगळ्यात महत्वाचा विषय, सगळ्यात मा अय
तुमचंच आहे
अरे आण्या बाजूला काढा.
बरं तुमचं काय चाललं होतं?
अहो नाना, ही बाई म्हणजे
काय माझी.
हा विषय संपला. तुमचा आणि माझा काय रोल आहे का?
मग तुम्ही कसं काय सांगून गेले मग लय गावात लपडू
मग तुमच्या बायकांना नीट सांगा का माझ माझं नाव घ्यायचं नाही. आणि मी सांगतो तुमच्या नवऱ्यांचं को
तुम्ही काय आमदार आहे का खासदार आहे का कोण आहे?
का त्या नानाच्या नानाच्या उचापती काय करीत बसते तिकडे?
हा
काय कर तिकडे, काय करू नाना?
आम्ही मग तुमचे नवरे
तू करीत
हा काय
कुठं
होती का नानाची उचापती?
करायची
अय अय तुमचे नवरे कुठंच नाही तर व्यवस्थित येत.
मी नाही केल्या.
हा आहेतच.
हा पण मग माझ्या उचापत्या केल्या ना मी त्यांच्या आणून बाया सोडीन.
हा
अयो
तुम्ही आणून सोडा तर मी बघेन मग.
मा नादी नका लागू तुम्ही.
हा मा बी नादी लागू नका, मी बी लय खमकी
नाना चांगली
चांगल्या आणा
आहे.
चांग
तर ते म्हणतो चांगले आणा.
तुमचं तर आता
नाना किती स्वार्थ रो नाही म्हणजे विचारलं
तुम्हाला ते लागत का आता?
दाजी सॉरी.
रे.
ते नानाच्या दारात नाना तुम्हाला ते
मला
अरे याला दाब भीम आहे, मुकट
मला कसं करायचं तुम्हाला आता
हा.
घेतोय.
सांगितलं ना ह्यांचं पोरगं सगळं झालं, हीच आहे ती कारणीभूत सगळ्याला.
ए तू काय येणं झालं का? तुझ्यावर काय पडलंय? दाजीच्या मुख्य घ्यायला
नाना बरोबर हिंडला की अजून
चांगला आहे का बिचारा?
अरे पण मी काय नाही केलं, तूच माझी लक्ष्मी आहे.
काय चांगलं आहे तुला? काय कमी आहे?
जाऊ दे बाई, हे भांड कुदरे ह्यांच्या कुठं नादी लागत बसा. चला आपल्या घरी
ए तो ना घे बोलून, ही घेतोय मुक्कम आहे घेईन तुझं.
ए चला आपल्या आपल्या घरी.
घ्या मुख घेत बसा आता. असं बी का आता? हम्म जाऊ द्या चला.
हिला काय म्हणतो, कशाला बोलायला हिला मा काय ही करीत
चल आपण जाऊ आपण.
किती का चांगला आहे माझा भाऊ.
माणसात घे आता मी हे हिंडू का याला घेऊन
मग चल भाऊ येले गेलं.
ए बाई जावा ना आमच्या दारात का किरकिरी करत बसला?
ए, अरे!
अहो तिकडे चालले, इकडे घरी आपले, चला
चला तुमच्या घरी
असं आहे भाऊ.
चालले.
अरे बाई दुसऱ्या घरी
की दिलं ना क्लिअर करून तुला सगळं.
निघा आमच्या दारातनं. लागलं इथं किरकिर करायला.
आलं का तिकडे?
काय बाई या माणसांच्या नादी लागाव का नाही? आणि परत जर काही लक्ष लावली ना तुम्ही, तुम्हाला ना अशी टीचर ना तर बरंच
हो आता तू आहे ना परत संशय जर घेतला ना तर मी दोन ना तीन वेळा येऊन येईन संगत. हा हा आणि तुला हाकून लावीन.
तुम्ही आणा तर कसं आणता मी बघते. हा बघ.
हा मला बी चेअरमन म्हणतात मग. हा हो काठी, हो हो काठी काठी हो.
चेअरमॅन. चला घरात निघा, चला निघा, निघा. लागले नाटकं करायला.